Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जोडभावी पेठ पोलीस ठाणे हद्दीतील मोटरसायकल चोरीच्या गुन्हेगारांचा शोध घेणेकामी पेट्रोलिंग करत असताना 2 जणांना ताब्यात घेऊन गुन्हा उघडकीस आणला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी: पोलीस कॉन्स्टेबल दादासाहेब सरवदे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून इसम ज्योतिबा केरबा मानकर व 29, व्यवसाय आचारी, राहणार वागवान नगर, MIDC Solapur हा तळे हिप्परगाजवळील कचरा डेपोच्या बाजूला एका जुन्या पत्रा शेडमध्ये चोरीची मोटरसायकल आणून विक्री करत असताना मिळून आला. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून सदर ठिकाणाहून ताब्यात असलेले चोरीचे 4 मोटरसायकली पंचांसमक्ष जप्त करण्यात आल्या आहेत. सदर इसम नामे अय्यप्पा माळप्पा पारट, वय 38, राहणार घोंगडे वस्ती, भवानीपेठ, सोलापूर हा हिंदू लिंगायत स्मशानभूमी, तुळजापूर वेस या ठिकाणी एक चोरी झालेली काळ्या रंगाची हिरो होंडा स्प्लेंडर कंपनीची मोटरसायकल विक्री करण्याकरता आल्याबाबत मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने सदर ठिकाणी जाऊन आरोपीच्या ताब्यातून चोरीची एक मोटरसायकल जप्त करण्यात आली. अशा प्रकारे 2 आरोपींच्या ताब्यातून एकूण 5 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून मोटरसायकल चोरीचे एकूण 5 गुन्हे उघडकीस आणले आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग प्रताप पोमण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, पोलीस निरीक्षक शबनम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली जोडभावी पेठ पोलीस स्टेशन गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Padsalkar Mahadik, police head constable Khajappa Parsappa Arenavru, Sheetal Shivsharan, Vitthal Paikekari, Dadasaheb Sarvade, Basavaraj Panchakshari, Abhijit Pawar, Swapnil Kasgavade, police constable Datta More, Yashsingh Nagtilak, Datta Kate, Vitthal Kalje यांनी पार पाडली.